सध्या उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये भीमा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. आषाढी एकादशीचा सोहळा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला असताना पंढरपूरमध्ये भाविकांची मोठी गर्दी होऊ लागली आहे. आज रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी छत्तीसगड येथील गोपाळ श्रीनिवास वय चाळीस आणि त्यांचा मित्र असे दोघेजण पंढरपूर येथे आले असताना ते भाविक चंद्रभागा नदीतून पोहत इस्कॉन मंदिराकडे निघाले असताना पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं ते चंद्रभागा नदीमध्ये बुडू लागले. दोघेजण नदीमध्ये बुडत आहेत ही बाब नदीकाठच्या काठावर असलेल्या नागरिकांच्या लक्षात आली. तेव्हा नदीकाठावर आरडाओरडा सुरू झाला आणि काही होडीचालक भाविकांना घेऊन नौकाविहार करत होते. त्यातील गोविंद करकमकर आणि हरिहुग्गी यांच्याही होड्या त्यामध्ये होत्या. तेव्हा दोन भाविक नदीमध्ये बुडत आहेत ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. तेव्हा त्यांनी तात्काळ आपल्या होड्या पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालवत त्या बुडणाऱ्या भाविकांपर्यंत पोहोचवल्या. बुडणाऱ्या भाविकाला मदतीचा हात देत त्याला होडीमध्ये घेतले. तेवढ्यात नदीच्या काठाच्या तीरावरती तैनात असलेल्या यांत्रिक बोटीही दाखल झाल्या. दोन होड्या आणि एक यांत्रिक बोट यांच्या मदतीनं आज पंढरपूरमध्ये दोन भाविकांना वाचवण्यात यश आलंय. सध्या उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पंधरा हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत आहे. त्यामुळे भीमा नदी सध्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यातच अनेक भाविक पैल तीरावरती जात असताना नौकाविहार करतात. मात्र त्यामध्ये पाण्याचा प्रवाह सुरू असल्यानं भाविकांच्या बाबतीत अशा दुर्घटना घडत आहेत. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असा प्रसंग छत्तीसगड येथील भाविकांच्या बाबतीत घडला आहे. यापूर्वीही पंढरपूर येथील स्थानिक होडीचालकांनी जीवाची बाजी लावून अनेक भाविकांना पाण्यात बुडत असताना जीवदान दिले. आजच्या घटनेनं गोविंद करकमकर आणि हरिहुगी यांच्या रूपानं साक्षात पांडुरंगच धावून आली चर्चा भाविकांमध्ये होती.